अहो जागो जागी इतिहासातून ज्योतिबाच्या दिसती खुणा, आणि या देशाच्या प्रगतीमध्ये, या देशाच्या प्रगतीमध्ये महात्मा फुले पुन्हा पुन्हा जी जी र जी, जी जी र जी. समशेर घेऊन कुणी धावला आणि युद्ध चालले रणांगणी, युद्ध चालले रणांगणी, बाज्योतीने दीप लावता, बाज्योतीने दीप लावता प्रकाश पडला या अंगणी, जी जी र जी. भगीरथाने आणली गंगा आणि ही तर झाली जुनी कथा, ही तर झाली जुनी कथा, ज्ञान सूर्याने आणता गंगा, अहो ज्ञान सूर्याने आणता गंगा, दीनदलितांची सरली व्यथा, जी जी र जी, जी जी र जी. स्त्री शूद्रांची काढता शाळा आणि कर्मठांचा जमला मेळा, स्त्री शूद्रांची काढता शाळा, कर्मठांचा जमला मेळा, म्हणे कायदा मनूचा टांगून वेशीला, धर्म बुडविला रे चांडाळा, जी जी र जी, जी जी र जी. सत्यवानाचे प्राण आणण्या आणि गेली सावित्री स्वर्गात, ती सती सावित्री स्वर्गात, फुल्यांच्या या सावित्रीने, पण फुल्यांच्या या सावित्रीने स्वर्ग शोधला वर्गात, जी जी र जी, जी जी र जी. जागो जागी इतिहासातून आणि ज्योतिबाच्या दिसती खुणा, या देशाच्या प्रगतीमध्ये महात्मा फुले पुन्हा पुन्हा, जी जी र जी, जी जी र जी. धन्यवाद.